बुलढाणा वनपरिक्षेत्र अंतर्गत येत असलेल्या गिरडा बीटमधील गोंधनखेड शिवारात शेतात काम करत असलेल्या शेतकऱ्यावर अचानकपणे बिबट्याने हल्ला केल्याने या हल्ल्यात शेतकरी ठार झाल्याची घटना घडल्याने या परिसरात नागरिक तसेच शेतकरी बांधवांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. नेहमीच शेतकरी नैसर्गिक आपत्ती तसेच वनप्राण्यांच्या या हल्ल्यात शेतकऱ्याला नेहमी सामोरे जावे लागते. अशातच ही दुर्दैवी घटना घडल्याने शेतकरी बांधव तसेच नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. बुलढाणा वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या गिरडा बीटमधील गोंधनखेड परिसरात शेतात काम करणाऱ्या सुनील सुभाष जाधव या शेतकऱ्यावर दुपारच्या सुमारास अचानकपणे बिबट्याने हल्ला केल्याने या हल्ल्यात शेतकरी सुनील जाधव हे ठार झाले आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे हे आपल्या कर्मचाऱ्यासह घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेल्या शेतकऱ्याचा मृतदेह खोलदरीतून मानवी साखळी तयार करून वरती काढण्यात आला. घटनेचा पंचनामा करून सदर मृतदेह बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेनंतर वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे यांच्याशी कॉल करून संवाद साधला असता त्यांनी कॉलवरून दिलेली त्यांची प्रतिक्रिया. नमस्कार सर, मी प्रवीण कुमार काकडे, संपादक लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. आपल्या वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या गोंधळखेड भागात बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेल्या शेतकऱ्याविषयी थोडी माहिती हवी आहे.
गिरडा येथील रहिवासी श- मयत सुनील सुभाष जाधव हे त्यांच्या शेतामध्ये, गोंधनखेड शिवारातल्या शेतामध्ये मका पिकाच्या रक्षणासाठी गेले असता वानर हाकलत असताना त्यांची आणि बिबट्याची झटापट झटापट झाली. त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर वन विभागातर्फे मयताच्या वारसास शासन नियमानुसार अ, नुकसान भरपाईची रक्कम यथाशीघ्र लवकरात लवकर वाटप करण्यात येणार आहे.
बरं. बरं, या संदर्भात साहेब तुम्ही आता हे जे वन प्राण्यांचे हल्ले शेतकऱ्यावर वारंवार होत आहे, या संदर्भात आपण शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, म्हणजे काय आवाहन करणार आपण शेतकऱ्यांना?
अ, एकट्या दुकट्याने जाऊ नये रात्री बेरात्री आणि दिवसा सुद्धा मक्यासारखं उंच पीक असेल, मका झाला, ऊस झालं, हं, ज्याच्यामध्ये आपल्याला दूरचं दिसत नाही.
हा.
तर बिबट्या हा प्राणी काय आहे की एका दमानं जर हे झाली, सम आमना सामना झाला तर हल्ला करतो आणि जर त्याला माहिती आहे की इकडून माणसं येऊन राहिले तर तो लपून जातो, म्हणजे हल्ला करत नाही, त्याचा रस्ता बदलून घेतो. तर आपला आमना सामना होऊ नये याच्यासाठी मोबाईलवर गाणे किंवा बोलत चालत राहणे या गोष्टी आहे. आणि झालेली घटना दुर्दैवी आहे.